पुणा नाशिक रेल्वे संदर्भामध्ये खरं तर सगळीकडे चळवळ सुरू झालेली आहे. प्रस्थापित असलेला पहिला मार्ग आणि सर्वेक्षण केलेला मार्ग हा अकोल्याच्या दिशेने होता, तो वगळण्यात आलेला आहे. त्यामध्ये नारंगाव, आळेफाटा, बोटा, संगमनेर, देवठाण, सिन्नर आणि नाशिक अशा पद्धतीचा होता, परंतु तो आता कुठंतरी बदलून अहिल्यानगरच्या बाजूने नेला जातो आहे. नक्की यावर राजकारण तर तापलं आहे, परंतु सर्वसाधारण कार्यकर्ते पुढे आले. आज अकोले तालुक्यामध्ये वेगवेगळ्या संघटनाही आक्रमक झालेल्या आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आज तहसीलदार यांनाही निवेदन देण्यात आले. काय मागण्या आहेत बघूया जरा. खरं रेल्वे मार्ग हा संगमनेर अकोले या दोन्ही तालुक्यातून जात होता, पण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहे ते काल संगमनेर या ठिकाणी आले, प्रेस कॉन्फरन्स घेतली. संगमनेरमधून गेली पाहिजे, परंतु अकोल्याचा शब्द त्यांच्याकडून वगळला जातो आहे किंवा सत्यजित तांबे ते सांगतात संगमनेरमधून गेली पाहिजे, पण अकोल्याचं वर नाव वगळलं जात आहे. यावर तुमचं मत काय?
नाही, तसंच अकोल्याचं नाव जरी वगळलं गेलेलं असेल तरी संगमनेर आणि अकोल्याच्या बाउंड्री ह्या काही फारशा लांब नाही आहेत. एक 5-10 किलोमीटरचा फरक आहे फक्त. त्याच्यामुळे जरी अकोल्यातून नाव वगळलं असेल तरी त्याच्यात त्यांचा हेतू स्वच्छ होता. संगमनेर आणि अकोला हे एकच आहे असं आम्ही आजपर्यंत समजतो.
परंतु भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार फक्त अकोल्याच्या मतावर निवडून आलेले आहेत. आता अकोल्यातील लोकांनी जास्त मतदान दिल्यामुळे ते निवडून आले, मग ते अकोल्याची बाजू का मांडत नाही?
नाही, त्यांनी आज माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की रेल्वे मार्ग जुना व्हावा या मागणीसाठी मी माझ्या मतदारसंघातील लोकांच्या बरोबर आहे, हे त्यांनी क्लिअर कट केलेले. आपण शोध घ्या त्याचा, मी तुमच्याकडे ते लागला त्याचे पुरावे देऊ शकतो.
जुना मार्ग हा पुणा नाशिक जो हायवे आहे त्याच्या पॅरलल पश्चिमेवरून जाणार होता, परंतु नामदार बाळासाहेब थोरात ज्यावेळेस महसूल मंत्री होते त्यावेळेस तो मार्ग हा पूर्वेकडून त्या पुणा नाशिकच्या पूर्वेकडून वगळण्यात आला, तिकडून नेण्यामध्ये आला. मग कुठेतरी आपल्या तालुक्याला वगळलं जातं आहे का? तालुका संवेदनशील आहे. अकोल्याचं पाणी पुण्याला संगमनेरला पोहोचवलं जातं आहे, खाली शिर्डीपर्यंत जात आहे. राजकारणी राजकारण करून म्हणून पाहत आहेत का? काय सांगाल यावर?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे गेली 50 वर्षे मी हा संगमनेर अकोले तालुक्याचं राजकारण बघतोय. बाळासाहेब थोरात यांनी कधीही अकोले तालुक्याला दुय्यम भूमिका दिलेली नाही आत्तापर्यंत, किंवा त्याला कलती भूमिका दिलेली नाही. किंबहुना आत्तापर्यंत संगमनेर मोठा भाऊ, अकोले धाकटा भाऊ अशा संदर्भात राजकारण असेल, सहकार असेल, प्रवरेचं पाणी वाटपाचा विषय असेल, हे सगळे विषय या पद्धतीनं सामंजस्यानं सोडवले गेलेत. त्याच्यामुळे बाळासाहेब थोरातांनी अकोल्याच्या संदर्भात काही वेगळी भूमिका घेतली असेल असं मुळीच होणार नाही आणि ते तसं करणार नाही यावर आमचा विश्वास आहे.
आज या ठिकाणी Nashik Pune semi high speed railway या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची मागणी आहे की नाशिक पुणे हा हायस्पीड रेल्वे मार्ग जो आहे तो अकोलेकरांच्यासाठी अकोल्यामधून कशा प्रकारे जाईल अशा प्रकारे शासनानं त्या ठिकाणी त्याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. आता यापूर्वी आम्ही बघितलं की संगमनेर मार्गे हा रेल्वे मार्ग नाशिक पुणे या ठिकाणी जाणार होता, परंतु आता असं समजतं आहे की हा रेल्वे मार्ग पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे वळवण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे. आमची मागणी अशी आहे की पुण्याला रेल्वे आहे, अहिल्यानगर रेल्वे आहे, राहुरीमध्ये रेल्वे आहे, कोपरगाव रेल्वे आहे, सिन्नरच्या काही भागामध्ये रेल्वे आहे, परंतु संगमनेर अकोले हे दोन तालुके रेल्वेपासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे जुन्नर असेल, आंबेगाव असेल किंवा राजगुरुनगर असेल याही भागामध्ये रेल्वे नाही. म्हणून ही रेल्वे पुणे आणि नाशिक जाताना राजगुरुनगर, आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, अकोले आणि सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे जावी अशा प्रकारची आमची आग्रही मागणी आहे. त्या ठिकाणी शासन असं म्हणत आहे की GMRTनं काहीतरी खोडा घालण्याचं काम केलं आहे, परंतु आमचं त्यांना एक म्हणणं आहे की यापूर्वी ज्यावेळेस आपण सर्वे करण्याचं काम केलं, आपले लोक सर्वेसाठी फिरत होते, त्यावेळेस GMRT झोपली होती का? तेव्हा GMRTला समजलं नाही का हा रेल्वे मार्ग या पद्धतीनं करण्याचं काम सरकारचं किंवा या शासनाचं चालू आहे? परंतु यामध्ये निश्चितपणानं काहीतरी राजकीय अभिनिवेश यामध्ये आहे. जाणीवपूर्वक संगमनेर अकोले तालुका आणि या भागाला त्यातून वगळायचं आहे, जेणेकरून हा भाग असाच प्रकारे मागासला राहिला पाहिजे, इथला माणूस सुधारलाच नाही पाहिजे, इथला आदिवासी मूळ मुख्य प्रवाहात आलाच नाही पाहिजे, अशा प्रकारचा घाट घालण्याचं काम कुणीतरी करतंय असा आम्हाला संशय आहे. GMRT हा फक्त एक खोडा घालण्याचं काम आहे. GMRTला अशा प्रकारे जे करतंय ते अयोग्य आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि शासन आणि ह्या राज्यामध्ये देशामध्ये इतकं तंत्रज्ञान पुढं गेलेलं आहे की GMRTला त्या ठिकाणी कव्हरिंग कोटिंग करून देखील हा राज्यमार्ग त्या ठिकाणी जाऊ शकतो, हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी जाऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणची आमची भावना आहे. आणि म्हणून हे शासनानं त्वरित हे थांबवण्याची आवश्यकता आहे. जर अशा प्रकारे केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारनं या निर्णय घेतला नाही तर फार मोठं जनआंदोलन या तालुक्यामध्येच नव्हे तर संगमनेर असेल, राजगुरुनगर असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल आणि सिन्नर असेल या तालुक्यात उभं राहील आणि या रेल्वे मार्ग वळवण्याचं काम निश्चितपणानं आम्ही करू. यासाठी आमचा शरदचंद्र पवार पक्ष आग्रही सहभागी असेल आणि कोणत्याही भूमिकेस, कोणत्याही या आंदोलनासाठी कोणत्याही प्रकारची आग्रही भूमिका घेण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे. आणि अशा आमची मागणी तीच आहे की आपण हा रेल्वे मार्ग अशा पद्धतीनं संगमनेर अकोले या भागातून यावा अशी आग्रही मागणी करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
आज अकोले तहसील कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आमचे तालुका अध्यक्ष गडाख साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही रेल्वेचा जो काही प्रश्न नव्याने खरं तर नवा प्रश्न जुनाच आहे, पण रेल्वेचा जो अपेक्षित आधीचा जो नियोजित मार्ग होता त्या मार्गामध्ये बदल करून आणि आधीच ज्या ठिकाणाहून रेल्वे गेलेली आहे किंवा आधीच ज्या ठिकाणाला चांगल्यापैकी दळणवळणाची कनेक्टिव्हिटी आहे अशा ठिकाणी पुन्हा एकदा नियोजित जो मार्ग आहे तो त्याच बाजूला नेण्यामागचं कारण लोकांना अजून स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. त्याचं कारण असं की संसदेमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी जेव्हा निवेदन ह्या नवीन प्रस्तावित रस्त्यासंदर्भात केलं त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमोलदादा कोल्हे यांनी अतिशय विस्तृतपणे सविस्तरपणे त्या ठिकाणी माहिती संसदेला आणि देशाला दिलेली आहे. आणि GMRTचा जो मुद्दा आहे तो फक्त भारतातला मुद्दा नाही तर इतर वेगवेगळ्या देशांच्यामध्ये सुद्धा जेव्हा दळणवळणाच्यासाठी कनेक्टिव्हिटीच्यासाठी नवे मार्ग काढले जातात त्यावेळेस त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कुठली ना कुठली सेन्सिटिव्ह संस्था असतेच. पण याचा अर्थ असा नाही की सेन्सिटिव्ह कुठल्या एखाद्या तंत्रज्ञानाच्या संदर्भातला प्रोजेक्ट त्या ठिकाणी आहे आणि म्हणून पायाभूत सुविधांना त्याचा विरोध असावा असं कुठलं कारण असण्याची गरज नव्हती. त्यामुळं अकोले तालुक्यातून रेल्वे गेली पाहिजे. अकोले आणि संगमनेर हे जो दोन जे तालुके आहेत ह्या दोन्ही तालुक्यांना <clears throat> महानगरांच्या सोबत जोडण्यासाठी हा रेल्वे मार्ग अत्यंत गरजेचा आहे. आणि हा रेल्वे मार्ग होण्याच्यासाठी जसं आमचे तालुका अध्यक्ष साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं जी लोकं बाधित याच्यामुळं होणार आहेत हा रेल्वे मार्ग बदलल्यामुळं, म्हणजे शिर्डी मार्गे हा रेल्वे मार्ग नेल्यामुळं जे काही लोकं बाधित होणार आहेत त्या सगळ्या लोकांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा पक्ष अत्यंत ताकदीनं पूर्ण ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये उभा राहील. आणि त्या संदर्भातलंच निवेदन देण्यासाठी आम्ही आज अकोल्यात तहसील कार्यालयात.
महाराष्ट्रामध्ये सध्या समाजजीवन, राजकारण आणि जनजीवन विस्कळीत करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी केल्या जातात त्यातलाच एक प्रकार या नाशिक पुणे रेल्वे मार्गाच्या संदर्भात नवीनच आता एक 8 दिवसापासून सुरू झालेला आहे. वास्तविक पाहता जुना जो सर्वे झालेला आहे तो अतिशय योग्य होता आणि या रेल्वे मार्गा माध्यमातून निश्चितच संगमनेर आणि अकोले या दोन्ही तालुक्यांचा विकास हा निश्चितपणे होणार होता. परंतु राजकारण्यांविषयी शंका अशी येते की कुठंतरी लोकांमध्ये भ्रम पसरून द्यायचा, काहीतरी लोकांमध्ये मानसिकता विस्कटित करून द्यायची आणि मूळ मुद्द्यावरून प्रश्न डायव्हर्ट करायचे. शेतकऱ्यांचे असतील, सोयाबीनचे असतील, कापसाचे असतील, पीक विम्याच्या संदर्भातले असतील, हे सर्व प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठीच की असे काही डावपेच आखले जातात का अशी शंका या ठिकाणी उपलब्ध होते. वास्तविक पाहता अजून काही ठिकाणी त्यात सिन्नर असेल, नाशिक असेल, खेड असेल, या भागामध्ये जुन्या रेल्वे मार्गाच्या भूसंपादन झालेलं आहे.
अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या त्याच्यावर मालकी हक्क आहे, परंतु त्या सातबाऱ्यावरती सरकारचं नाव लागलेलं आहे. पुन्हा प्रश्न असा पडतो की सरकार नेमकं काय करणार आहे? या जमिनी त्यांना परत देणार आहेत का? त्यांचा झालेला मोबदल्याविषयी काही विचार करणार आहेत का? असा सगळ्या पद्धतीनं या राज्यामध्ये कुठेतरी पझलिंग पोझिशन, त्याला मराठीत गोंधळलेली अवस्था लोकांची करायची, या दृष्टीनं राजकीय डावपेच आखले जात आहेत.
गोंधळलेली आहे.
आमच्या खासदार साहेबांनीसुद्धा त्या दुर्बिणीचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने उचललेला आहे की दुर्बिणीतून झालेला सर्वे, आणि त्याही मुद्द्यावर त्यांनी स्पष्टपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे की रेल्वे मार्ग जुना व्हावा या मागणीसाठी मी माझ्या तालुक्याच्या, माझ्या मतदारसंघाच्या बरोबर आहे. आणि म्हणून आमची सरकारला विनंती आहे की पुन्हा या सगळ्या गोष्टी, एखादी गोष्ट लांबवायची असली किंवा करायची नसली म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी खुसपटं काढायचे आणि तो प्रश्न टांगणीला ठेवायचा, अशी भूमिका नक्कीच मला वाटतं या सरकारची असावी. आणि पुढची पंचवार्षिक होईपर्यंत किंवा पंचवार्षिक येईपर्यंत हा रेल्वे मार्ग असाच विस्कळीत करून टाकायचा, लोकांमध्ये भ्रम निर्माण करून द्यायचा, अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी जर निर्माण होत असेल तर अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, खेड तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, या सगळ्या भागातले लोक आम्ही सगळे जागृत झालेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आज आम्ही मान्य तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. संबंधित आमच्या निवेदनावर शासनानं योग्य तो निर्णय घ्यावा. आज दुपारी आमच्या अकोले तालुक्यामध्ये सर्वपक्षीय लोकांची, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची या रेल्वे मार्गाच्या संदर्भात गेस्ट हाऊसला 1 वाजता बैठक आहे. मी या माध्यमातून सर्वांना अशी विनंती करतो की ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत निरोप पोहोचले गेले नसतील त्यांनीसुद्धा या दुपारी या बैठकीला यावं आणि या रेल्वे मार्गाच्या संदर्भात आपल्या तालुक्यामध्ये जनजागृती आणि अभूतपूर्व उठाव असा आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचं नियोजन या ठिकाणी आपण दुपारी करणार आहोत. या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.